ओम. पुस्तकाचे अभिवाचन. पुस्तकाचे नाव भारतीय संस्कृतीचे पुनरुद्धारक महर्षी दयानंद सरस्वतींचे संक्षिप्त जीवनचरित्र. स्वर्गीय स्वामी सत्यानंदजी महाराज यांचे हिंदी श्रीमद दयानंद प्रकाशच्या आधारावर. संक्षिप्त मराठी भाषांतरकार श्री बाळाराव सावरकर. प्रकाशक श्री राजेंद्रनाथ पांडे, मंत्री, आर्य समाज, मुंबई. स्वामी दयानंद सरस्वतीजी यांचे मुख्य जीवन कार्य. धर्मप्रचार हेच स्वामी दयानंद महाराज यांचे मुख्य जीवन कार्य. ते म्हणत की आर्य सनातन वैदिक धर्म हाच सर्वात श्रेष्ठ, सनातन आणि ईश्वर दत्त आहे. त्यांचे हे सांगणे खरेच आहे, कारण अन्य धर्म हे जीवन, विचार, कार्य आणि उद्दिष्ट या क्षेत्रात आर्य धर्मापेक्षा कितीतरी कनिष्ठच दिसतात. आर्य धर्मात सांगितलेले आत्मज्ञान नि ब्रह्मज्ञान आणि दार्शनिकता इतके श्रेष्ठ आहे की अन्य धर्मांना ते स्वप्नातही पाहता येणार नाही. आत्मज्ञान हेच आर्यधर्माचे वैशिष्ट्य. याच ज्ञानाने आर्य पूर्वी श्रेष्ठ ठरले आणि या आपत्कालातही या आत्मज्ञानाच्या बळावरच आर्य सनातन वैदिक धर्म टिकून आहे आणि भविष्यकाळात या आत्मज्ञानाच्या बळावरच हा आर्य सनातन वैदिक धर्म अजिंक्य ठरेल. आत्मविवेक ही या धर्माची स्वकष्टार्जित संपत्ती आहे. या दोघांचा संबंध अतूट आहे. या धर्माने हे तत्व सर्व जातींच्या मानवांना पूर्वी शिकविले आहे, आज शिकवित आहे आणि भविष्य काळातही या विषयात हाच धर्म विश्वाचा गुरु होणार आहे. या आत्मज्ञानाचे मूळ वेदामध्ये दिसते. तेथूनच हे ज्ञान उगम पावले आहे. त्यामुळे श्री स्वामीजींची वेदांवर मोठी भक्ती आणि निष्ठा आहे. ते पक्के वेदानुयायी होते. जो वेदांवर अविश्वास दाखवील त्याच्याशी ते संबंध ठेवीत नसत. वेदविश्वास बाजूला ठेवून कोणाशी मैत्री करण्यास ते कधीच सिद्ध नसत.
या विषयातील मतभेदामुळेच मुंबई आणि कर्णावती, अहमदाबाद येथील प्रार्थना समाजांशी त्यांचे जमले नाही. त्यामुळेच ते कलकत्ता येथील जुन्या मित्रांचे शत्रू झाले. तेव्हा स्वामीजींच्या लाहोरच्या मित्रांनी त्यांना निमंत्रण दिले. त्यांना लागणारा व्यय देण्याचे मान्य केले. परंतु ह्या लाहोरच्या ब्रह्मवृंदांशीही वेदाच्या अर्थासंबंधात स्वामीजींशी मतभेद झाला. त्यामुळे तो लाहोरी ब्रह्मवृंद त्यांच्यावर रागावला आणि त्यांनी स्वामीजींना अन्न पाणी देण्याचेही एकाएकी बंद केले. पण अशा दाबाने स्वामीजी थोडेसुद्धा दबले नाहीत. स्वामी दयानंद महाराजांचा परमेश्वरावर निस्सीम विश्वास होता. त्यामुळे ते कितीही मोठे संकट कोसळले तरी थोडंसुद्धा भीत नसत. ते बेधडकपणे सर्व संप्रदाय, त्यांची वेगवेगळी मते, निरनिराळ्या पंथांचे आचार्य आणि गुरुवर्य यांना न पटणाऱ्या मतावर टीका करीत. या टीकेने रागावलेल्या अन्य मतांच्या अनुयायांनी स्वामीजीवर शस्त्र उचलले, विषप्रयोग केले, पण स्वामीजी डरले नाहीत. ते एकटे अरण्यात राहत आणि जनतेतही संचार करीत. सहस्रावधी विरोधकांच्या मेळाव्यात एकटे उभे राहून आपले विचार ठासून सांगत. परमेश्वरावर पूर्ण भरोसा असल्यामुळेच ते असे टिकू शकत. महाराजांचा वेदावर तसाच ईश्वरावरही पक्का विश्वास होता. श्रीमती ब्लॅवट्स्की यांचा ईश्वरावर विश्वास नाही असे दिसताच महाराजांनी थिओसॉफिकल सोसायटीचे त्यागपत्र दिले. यामुळे आपले पाश्चिमात्य शिष्य आपणाला सोडून जातील ही भीती त्यांनी ठेवली नाही. वेदाज्ञा आणि ईश्वर एकच आहे या दोन तत्वावर त्यांचा पूर्ण विश्वास होता. ही दोन तत्वे सर्व लोकांना पटवून द्यावीत यासाठी ते जीवनभर प्रयत्न करीत होते. समाजाचा पूर्ण अभ्यास करून त्याला सुधारण्यासाठी चांगले संस्कार सतत करीत राहणे हे काही सोपे काम नाही. ते कार्य स्वामीजींनी जन्मभर केले, म्हणूनच ते त्यांच्या काळातील सर्वश्रेष्ठ समाजसुधारक आणि संस्कार करणारे समजले जातात. त्यांच्या काळात हा ध्यास घेऊन अहोरात्र कार्य करणारे दुसरेही समाजसुधारक होते, पण स्वामी दयानंदजी हे त्या सर्वात श्रेष्ठ मानले जातात. त्यांचे कार्य तात्पुरते नव्हते, तर ते चिरस्थायी टिकणारे होते. पुरातन आचार, प्राचीन व्यवहार, आपला जुना इतिहास, श्रुती निस्मृती, अनेक वर्षे चालत आलेली धार्मिक कृत्ये, प्राचीन आर्य संस्कृती, मानसन्मान देणाऱ्या रीती या सर्वांचे महत्त्व महाराज नीट समजून होते.
त्याविषयी त्यांना आदर होता. काही सुधारकाप्रमाणे या गो सर्व गोष्टी आता जुनाट नि टाकाऊ झाल्या असे महाराज मानित नसत. ते प्राचीन देवतांचे सच्चे निष्ठावंत भक्त होते. ते म्हणत की आर्यांचा अतिप्राचीन विजयी काल हा उत्तम आचार नि विचारांनी सोन्यासारखा निष्कलंक नि तेजस्वी होता. अशा त्या काळाची कोणीही केलेली अवहेलना ते सहन करीत नसत. ते सांगत की आमची प्राचीन संस्कृती अर्वाचीन कालातील चंचल प्रवृत्तीने कलंकित केली आहे. तिचे रंगरूप पालटून टाकले आहे. असे असले तरी स्वस्थ बसून चालणार नाही. ही आमची वडिलोपार्जित संपत्ती नवीन संशोधनाने धुवून पुसून स्वच्छ करणे, तेजस्वी करणे हा आपला धर्म आहे. आर्यावर्तातील विविध संप्रदाय, त्यांनी सांगितलेले प्राचीन तत्त्वज्ञान यावर विदेशी दृष्टिकोनातून टीका करणारे निर्धाराने सांगत की नवीन मठ, महंत आणि त्यांची मते यांनी आपले प्राचीन श्रेष्ठत्व धुळीला मिळविले आहे. त्याची विशुद्धता मिश्रणाने मातीमोल केली आहे. जोवर ही मिश्र मते वेगळी करून नष्ट केली जात नाही तोवर आर्यधर्म श्रेष्ठ ठरणे अशक्य आहे. हे श्रेष्ठत्व प्रस्थापित करण्यासाठीच महर्षी दयानंद महाराज सार्वजनिक हिताच्या दृष्टीने हाती तर्करूपी तीर घेऊन त्या अशुद्ध मतांचे खंडन करण्यासाठी या पृथ्वीतळावर अवतरले होते. एखाद्या रोग्याच्या शरीरावरील गळवे फोडून त्यातील पू काढून टाकला जातो तेव्हाच तो रोगी बरा होऊ शकतो. शेतात उगवलेले रान, गवत किंवा अन्य वनस्पती जोवर साफ केल्या जात नाहीत तोवर शुद्ध आणि भरपूर पीक येणे कठीण होते. त्याचप्रमाणे एखाद्या देशात नि समाजात माजलेले वाईट नि असत्व आचार विचार नष्ट केले जात नाहीत तोवर तो समाज सुधारणे, सामर्थ्यशाली होणे अशक्य असते. हे सुधारणा कार्य लोकप्रिय होऊ न शकले तरीही ते लोकहिताचे असल्याने पूर्ण करणे एक आवश्यक कर्तव्य असते. ही लोकहितार्थ झटण्याची बुद्धी जेव्हा महाराजांच्या हृदयात पूर्ण झाली तेव्हाच त्यांनी खडान खंडन खड्ग हाती धरले. हा निष्कर्ष सिद्ध करणारा आधार त्यांच्या लेखातच आढळतो. एका लेखात ते लिहितात, जरी सध्याच्या काळात प्रत्येक पंथाचा पुरस्कार करणारे पुष्कळसे विद्वान दिसत असले तरी ते पक्षपात न करता सर्वमान्य सिद्धांत स्वीकारण्यास सज्ज झाले. जी जी मते सर्वांना अनुकूल आणि सत्य आहेत ती त्यांनी मान्य केली आणि जी मते एकमेकांना पटत नाहीत ती सोडून देऊन परस्पर विचाराने आणि प्रेमाने वागण्याची.
ह्या विद्वानांनी ठरविले तर सर्व जगाचे खरे हित होईल. विद्वानांच्या मतभेदामुळे सर्वसाधारण लोकांतील वाद आणि दुःख वाढते आणि सुख नष्ट होते. हा विनाशच स्वार्थी लोकांना आवडतो, पण यामुळे सर्वसाधारण जनता मात्र दुःखसागरात बुडून जाते. जो मनुष्य सार्वजनिक हितार्थ कार्य करीत असतो त्याचा स्वार्थी लोक द्वेष करतात, त्याच्या कार्यात अनेक अडथळे निर्माण करतात. पण त्यांनी लक्षात ठेवावे की सत्यमेव जयते नानृतम, सत्येन पंथा विततो देवयाना. शेवटी सत्य विजयी होते, असत्य नव्हे. सत्यानेच विद्वानांचा मार्ग मोठा होत असतो. असा दृढ निश्चय करून चालले तर स्वकीय सहाय्य करण्यास पुढे होतात आणि सत्यार्थ प्रकाशापासून ते दूर जात नाहीत. स्वामीजींनी भारताबाहेर स्थापन झालेल्या पंथांचा बायबल, कुराण आदी पवित्र ग्रंथ वाचून अभ्यासून त्यावर तर्कशुद्ध टीका केली आहे. या टीकेचा हेतू आर्यधर्माचे संरक्षण आणि त्या अन्य पंथांचे अपूर्ण विचार दर्शविणे हा आहे. आजवर सर्व धर्मांच्या आचार्यांनी अन्य विचारावर अशी कडक टीका केलेली आढळते. स्वामी दयानंद हे त्यांच्या काळातील मोठे समाजसंस्कारक होते, असामान्य समाजसुधारक होते. त्यांनी कोट्यवधी लोकांच्या हितासाठीच जन्मभर कार्य केले. आर्य जातीतील महान पुरुषांनी सहस्रावधी वर्षे तपश्चर्या नि परिश्रम करून जे ज्ञानधन मिळवून ठेवले होते ते सर्व नष्ट होत असताना स्वामीजींच्या परिश्रमाने वाचले आणि लोकांना उपलब्ध झाले. हा ज्ञानदीप तेवत राहावा आणि समाजाचा गाडा सुरळीत चालावा यासाठी स्वामीजींनी आपल्या प्राणांचे तेल या दीपांत आणि चाकांत ओतले आहे. त्यांनी जनस्तुतीपेक्षा जनहित अधिक महत्त्वाचे मानले. अशा या महापुरुषाच्या सुधारक कार्यावर खालच्या पातळीवरून काहीतरी आक्षेप घेण्यास अर्धवट टीकाकारांना सुधारणा म्हणजे काय ते कळलेले दिसत नाही. संशोधन कसे करावे हे ते कधीच शिकलेच नाहीत.